नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बिटचा हलवा म्हणजे शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी प्रथम मी इथे दोन बीट घेतले आणि स्वच्छ धुवून साल काढून याचे छोटे छोटे पीसेस करून घेतले आणि आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. मिक्सरमधून फिरल्यामुळे छान बारीक होते आणि किसल्यामुळे जाड होतो, त्यामुळे मिक्सरमधून फिरवून घेते. आता सारण काढले आहे मी इथे. एक वाटी किसाला एक वाटी दूध, एक वाटी साखर, एक वाटी खोबरा किस, ड्रायफ्रूट्स आणि विलायची पूड. आता एका पॅनमध्ये साजूक तूप घेतले आणि त्यात एक वाटी किस हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा किस ओलावा असल्यामुळे छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत यातले पाणी म्हणजेच ओलावा निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हा किस सारखा परतत राहायचा आहे, त्यामुळे यातील ओलावा निघून जाईल. हे बघा, आता मी चेक करून बघते की यातले ओलावा निघाला आहे की नाही. हे बघा, आता हा किस आपला कोरडा झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला यात एक वाटी दूध घालून घ्यायचे आहे. एक वाटी किसाला एक वाटी दूध हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता हा किस या दुधामध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून परतत राहून जोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत की हा किस या दुधामध्ये आटत नाही. मी इथे झाकण ठेवून दोन मिनिट शिजवून घेते, त्यामुळे आपला किस हा लवकर शिजेल आणि दूधसुद्धा लवकर आटेल. अशा प्रकारे दोन मिनिटे झाली की बघा, इथे बघू शकता तुम्ही बरेचसे दूध आटलेले आहे. आता मी बिना झाकण ठेवायचेच इथे हा आटवून घेते. हे बघा, हे असं दूध आटून गेले आहे. आता दूध आटले की यात आपल्याला घालायचं आहे ओल्या नारळाचा किस. हा एक वाटी आहे. एक वाटी किसाला एक वाटी ओल्या नारळाचा किस. आणि ओला नारळाचा किस नसेल तर तुम्ही सुका नारळसुद्धा इथे वापरू शकता. हा ओला नारळाचा किस यात घातल्यामुळे जो बीटचा उग्र वास असतो किंवा चव असते ती यात नारळामुळे दबून जाते आणि वडी म्हणा किंवा शिरा म्हणा हा आपला एकदम टेस्टी बनतो. त्यामुळे आता हा किस मी यात छान परतून घेते. एक जीव होईपर्यंत याला आपल्याला असे छान दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा यात छान मिक्स झालेला आहे. आता एक वाटी किसाला एक वाटी साखर मी इथे घालून घेणार आहे. एक वाटी साखर हे एकदम योग्य प्रमाण आहे. तुम्ही आवडीनुसार सुद्धा तुम्ही गोड जेवढे पाहिजे तेवढे घेऊ शकता. आता मी इथे एकच वाटी साखर यात घालून घेतली. हे बघा, साखर आणि किस हे सगळे प्रमाण वाढून इथे आपला शिरासुद्धा वाढलेला आहे. शिरा मीन्स सारणसुद्धा वाढलेले आहे. आता हे बघा, ही साखर आपल्याला यात मेल्ट करून घ्यायची आहे. तोपर्यंत यात फिरवायचे आहे जोपर्यंत ही साखर यात मेल्ट होत नाही.
बघू शकता तुम्ही इथे आता साखरेला पाणीसुद्धा सुटत आहे आणि रंगसुद्धा बदलत आहे. असेच यात छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. सारखं दोन दोन मिनिटांनी सुद्धा तुम्ही परतू शकता. बघा आता याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता मी इथे झाकण ठेवून दोन मिनिटे छान मंद आचेवर शिजवून घेते. झाकण काढून घेतल्यावर हे बघा इथे आपला शिरा असा इथे तयार आहे. आता मी यात घालून घेते छान चव यायला आणि स्वादिष्ट व्हायला यात विलायची पूड आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला घालून घ्यायचे आहे. मग आता मी यात घालून घेते. एकदा तुम्हाला दाखवते. बघा या प्रकारे इथे तयार झालेला आहे. मी इथे ड्रायफ्रूटचे छान बारीक बारीक पीसेस करून घेतले आहे, त्यामुळे यात चव लागेल आणि विलायची पूडसुद्धा यात घालून घेते. हे बघा आता छान इथे आपला मोकळा मोकळा शिरा तयार होईल. हा हेल्दी आणि लहान मुले आवडीने सुद्धा खातील. का बरं की यात खोबरा किस टाकल्यामुळे बीटची चव लागणार नाही आणि मुलांना ओळखूसुद्धा येणार नाही. आता एका प्लेटमध्ये हा शिरा मी काढून घेते. तुम्ही हा शिरा एकदा नक्की करून बघा, मुलांनासुद्धा खूप आवडेल. आता यावर सुद्धा थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि विलायची पूडचा भुरका यात घालून घेतला आणि छान इथे आपला शिरा तयार आहे.